का झाला, कशासाठी आवाज देऊन राहिले तुम्ही?
जेवण झालं का?
हो झाला, आता बसला होता, आता गोष्ट्या माष्ट्या सुरू होत्या. पांडू आला ना, हां बाप्पाजी बोलवत आहेत म्हणून.
अरे भाजी किती तिखट बनवली तू आज भेंडीची? अ का काही समजते तुला? तेवढी तिखट बनवा लागते भाजी?
तुम्हाला लागली असेल तिखट, कोणालाच तर तिखट नाही लागली ना. आणि तिखटही असेल तर वरण होता ना. हा थोडी किंचित झाली होती तिखट, मान्य करते मी. आता एवढी तिखट नाही झाली होती बाबा.
अरे लक्ष्मीच्या माहेरी तिखट भाज्या नाही खात. काल जेवलो ना मी, हा पाहिलो जेवण एकदम फिका राहते. आणि तुला सांगितलंही होतो हा की जास्त तिखट नको बनवशील, घरी तेवढ्या तेज बनवते तेवढ्या तेज नको बनवशील म्हणून.
मी तेच बनवणारच नव्हती, पण मी का करू मग? हां तुम्ही वेळेवर सगळ्यांना सांगितलं आणि भेंड्या होत्या तर कमी, म्हणून मला तिखट बनवा लागली भाजी. भाजी तिखट बनवली तर पुरली तरी, नाही तर भाजी पुरलीच नसते.
सांगायला पाहिजेत होता ना. हा भेंड्या आणून दिलो असतो घेऊन मी, गावी मिळत होत्या ना.
तुम्हाला मोठा आहे बाबा, कोणाला भाजी तिखट नाही लागली नाही तर माझ्या मागे लावून टाकले, कशाला भाजी तिखट बनवली म्हणून. एवढ्या चांगल्याने स्वयंपाक केली त्याच्यात नाही हां असे नाही म्हणू शकत का वा कावेरी मस्त स्वयंपाक केली म्हणून.
हो केली केली, चांगलाच स्वयंपाक केली, पण भाजी तिखट झाली होती.
आता का सांगू बाबा यांना, नाही झाली होती म्हणतो तरी ऐकत नाही. काहीच नाही म्हणला, कोणीच नाही म्हटलं. मी विचारली अजून भाजी तिखट झाली का म्हटली, तर म्हणायला बसलं की वरण आहे ना, नाही लागत वरणासोबत तिखट म्हणून.
का म्हणतील तर पाहुणे, पाहुणे का म्हणतील, तिखट झाली म्हणतील भाजी. नाही आपल्याला समजते ना, तू जेवली तर तुला नाही समजलं का तिखट भाजी झाली म्हणून?
अहो तुम्ही ना आंब्याचा रस आधी पेले असणार म्हणून तुम्हाला भाजी तिखट लागली. भात भाजी खाल्ल्याच्या नंतर आंब्याचा रस पेले असता ना तर भाजी तिखटच नाही लागली असती.
काकू
कावेरी इकडे आहे ना, मी तिकडे आवाज मारते. काऊन काकू? काऊन म्हणजे आता आम्ही चाललो घरी. बापा काकू घरी पण चालल्या का? मी आता इकडे बेडगिडच पाहत होती आराम करायसाठी. नाही नाही आता राहू दे, बेड वगैरे हा लावू नको, आता सगळेच जणी घरी चाललो आम्ही. काऊन काकू आमच्या इथे झोपायला जागा नाही आहे का? नाही हो जागा वगैरे आहे, पण आता तुझे काकाजी वगैरे थांबले आहेत ना, तर आता चालले जातो सोबतच. हो तर पाहुण्यांना आता आराम करू द्या ना तर इथं. नाही म्हणून राहिला ना, त्या पण सोबतच येत आहेत. हां कावेरी, ललिता घरी नाही आहे का? हां तुझी वहिनी मग अशी ताला लावला दिसला घराला. हो काकू, वहिनी आणि भाऊ लग्नाला गेले आहेत. म्हटले ललिताच्या घरी पाहुण्यांना घेऊन जाते. आता घरासमोरूनच गेला तर तालाच लावला होता. कधी गेले तर लग्नाला? काल तर घरीच होती ना? हो काकू काल घरीच होत्या, आज गेल्या. आज हो 11 वाजे गेल्या असतील. उद्या येऊ म्हणत सायंकाळपर्यंत. असं आता राहू द्या बापा, बिस्तर काढा म्हणत होती तुम्हाला लावायसाठी, राहू द्या नका काढू. चल ठीक आहे कावेरी, आता आम्ही जातो. हो चला ना, मी येतो ना तिकडे.
हॅलो, गुड मॉर्निंग पप्पाजी.
हा गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग.
पप्पाजी का करत आहात?
काही नाही, आता चहाची वाट पाहत आहो.
चहा व्हायचाच आहे का पप्पाजी?
हो हो चहा व्हायचाच आहे. कधीपर्यंत आहेत पेपर तुझे? झाले का पेपर सुरू?
हो पप्पाजी, एक पेपर झाला, आता उद्या आहे एक पेपर.
किती तारखेपर्यंत आहेत पेपर?
पप्पाजी, 7 तारखेपर्यंत आहेत.
हो का, मग कधी येते गावी?
8 तारखेला येऊन जाईन पप्पाजी.
हां, ठीक आहे ठीक आहे. झाला नाश्ता वगैरे?
नाही नाही पप्पाजी, आता जाईन मेसमध्ये.
हां हां, अजून पेपर वगैरे कसा गेला मग?
पेपर वगैरे ठीक केला ना पप्पाजी.
हां, चांगला अभ्यास वगैरे कर हा.
हो हो पप्पाजी. ठीक आहे पप्पाजी, ठेवतो फोन.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
अहो, कोणाचा फोन होता?
मयूरचा होता फोन.
ठेवले पण का? माझ्याकडे काऊन नाही दिला फोन? हां, मला बोलायचा होता ना.
नंतर लावेल ना मयूर, आता कामात असेल तो. ठेवतो पप्पाजी म्हणाला, मेसमध्ये वगैरे जायचं असेल त्याला नाश्त्यासाठी.
हो हो, हां, मग लावीन, मीच लावीन.
बाबा, अन्न चहा अन्न नाही झाला का चहा?
अहो, चहा तर ठेवायचीच आहे मी.
बापा, चहा ठेवायची आहे का करत होती तर मग?
आता हे भांडे कुंडे घास घूस केली.
ते तुझे कामानंतर होत बसतील, मला चहा दे आधी लवकर.
ठीक आहे बापा, देते देते, चहा देते. अहो, मी का म्हणते, मंजुळा काकूच्या इथं जाल का तुम्ही? हां, जाल आणि थोडे सांगून द्याल ना पाहुण्यांना बोलवला म्हणून घरी.
का बोलून राहिली मला? चहा म्हणत आहे बोलवायला, तर बायांना मी बोलवायला जाऊ का? हां, त्यांचे इवाई वगैरे राहिले असते काकांचे तर मी गेलो असतो आणि बोलवून आणलो असतो. काही दिमाग जागेवर आहे की नाही तुझ्या?
अहो बापा, त्या काकांजवळ सांगून द्याल, काकू घेऊन येतील पाहुण्यांना.
नाही नाही, मी नाही सांगत, जा तू जा आणि सांग, बोलवून आणून घे.
का बापा, कशाची लाज वाटते तर माहित नाही तुम्हाला?
हो, मला वाटते लाज, मी नाही जात. बोलवायचं असेल तर तुझ्या बोलवून आण, नाही तर राहू दे. बनवून राहिली का चहा सांग लवकर, नाही तर जातो मी, येतो तिकडे हिरालालच्या हाटलात चहा.
अहो, बनवून राहिली ना, कशाला गरम होऊन राहिले तर माहित नाही. थांबा 2 मिनिट, आता आणून देते बनवून चहा. चहा नाही मिळाला सकाळी सकाळी ना तुमचा दिमाग खराब होते.
मग माहित आहे ना तुला, मला एकदाच जेवण नाही मिळेल तर चालेल, पण चहा पाहिजे मला वेळेवर.
हो बापा, माहित आहे माहित आहे, बनवते.
कुंता, काल मंजुळा आली होती घरी 5 वाजेकडे. आपल्या विहिनीला आणला होता बसायसाठी.
हो का, आणला होता का काकू ना आपल्या विहिनीला बसायला?
हां, शांताच्या घराकडे गेल्या होत्या की नाही, तर मग घरी जाताना मी होतो समोरच बसली, म्हणून मग पलटल्या, नाही तर काही पलटल्या वगैरे नसत्या त्या. चहा बनवते म्हणली तर नाही म्हणाल्या. थोड्या वेळ बसल्या, गप्पा गोष्टी केल्या आणि मग गेल्या. हां, गंगूच्या घरी जेवण आहे म्हणे रात्रीच्या. मी का म्हणतो कुंता, चालली जा, नाश्ता करायसाठी बोलवून घे.
आई, गुड्डीला पाठवते.
नाही हो, गुड्डीला नको पाठवू, तूच जा शहाण्या रूपी. हां, जा तूच आणि बोलवून घे नाश्ता करायसाठी.
आई, तर मग दुपारी जाईन ना बोलवायसाठी.
नाही नाही, मग गावी जातात का का ते?
बाबा, एवढ्या लवकर गाव तरी झाला त्यांच्या? म्हणत होत्या का गावी जाऊ म्हणून?
नाही नाही, काही बोलले नाही तशा, पण मी का म्हणतो आताच चालली जा, मग ते आता येतील नाही तर मग येतील, पण आपला काम आहे जाऊन सांगणे, तर चालली जा आणि सांगून दे. नाही तर मग माहीत आहे ना मंजुळा कशी आहे तर, हं, पाय म्हणेल मोठी बाईच्या घरी गेलो म्हणेल, हं, तरी दुसऱ्या दिवशी आपल्या सुनेला पाठवलं नाही म्हणेल बोलवायसाठी.
हो ठीक आहे, नाही जाते.
नाश्त्याचं आहे का मग घरी काही?
हे गुड्डी ना अप्पे बनव अप्पे बनव म्हणत होती, तर अप्प्याच्या भिजू टाकली आहे, तर आता तेच होतील नाश्त्याला.
हो हो, जमते ना, तशी कर, पोहे जडही होतात.
गुड्डी, गुड्डी.
का झालं मम्मी? अरे जा बरं, हं, शांताताईच्या इथून दूध आणशील. दूध कशाला मम्मी? कुठले पाहुणे येऊन राहिले? अरे नारायण काकाची सासू वगैरे आले आहेत, तर त्यांना बोलवते, तर जा दूध आण बरं. हो ठीक आहे ना मम्मी. काकू, कुंता आहे का घरी?
हो आहे ना, आहे, मागे आहे.
मम्मी, मावशी इथंच तर आले आपल्या इथं. पाय ना मम्मी, मावशीच तर दूध घेऊन आली. आणि तू मला पाठवत होती मावशीच्या इथं दूध आणायला जा म्हणून. ओ बापा गुड्डी, दूध घेऊन नाही आली बाप्पा मी. का आणली तर मावशी? दही आहे दही. तू दुधासाठी येत होती का घरी आमच्या? हो मावशी, दुधासाठी आता मम्मी जा म्हणत होती. कुंता फोन करून काऊन नाही सांगितले का ताई दूध ठेवशील म्हणून? काऊन वहिनी, दूध नाही आहे का घरी? नाही ना, हे डेअरीमध्ये घेऊन गेले. घरच्यासाठी पण नाही ठेवली? घरच्यासाठी आहे थोडासा आपला, तर ताई थोडासा देशील ना? अहो नाही बाबा, थोडासाच आहे ठेवला. कालच तर दूध वाचला तर मग दही बनवली मी. काही नाही ताई, पाहुण्यांना बोलवायला चालली की नाही, तर म्हटलं दूध पाहिजे मग चहासाठी. काळी चहा द्यायला बरं नाही वाटत. कोणत्या पाहुण्यांना बोलवायला चालली तर? हे आपल्या मंजुळा काकूच्या घरच्या पाहुण्या, लक्ष्मीची आई वगैरे काल आल्या होत्या ना तुझ्या घरी? कोण कोण आल्या आहेत त्या पाहुण्या? हो काल आल्या होत्या. लक्ष्मीची आई आहे, लक्ष्मीची मोठी आई आहे आणि मावशी आहे. तिघे जणी आल्या आहेत का? हो, आणि लक्ष्मीची बहीण पण आली आहे, पण आमच्या घरी आली नव्हती ते. तिच्यासाठी ड्रेस घ्यायसाठी लक्ष्मीनं नारायण गेले होते दोघे जण, तिला पण घेऊन गेले होते सोबत. हो का? हो, त्यांच्यासाठी तू दूध म्हणून राहिली का? राहू दे, त्यांना काळीच चहा आवडते. आमच्या घरी तर काल दूध होता तर मला दुधाची चहा नाही म्हटले, काळी चहा बनवा लागली मला तर. ते लक्ष्मीची मोठी आई आहे ना, तिला प्रॉब्लेम आहे, दुधाची चहा वगैरे पेल्यावर गॅस पकडते म्हणते. तर मग सगळ्याच जणी म्हणायला बसल्या की काळीच बनव म्हणून, आताच आम्ही दुधाची चहा पेला दुर्गाच्या इथं, तर काळीच चहा बनव अशा म्हणाल्या. मग दूध वाचला होता तर मी दही बनवली. म्हटलं आता तुझ्या घरी थोडासा देऊन देते दही. त्या दिवशी म्हणत होती ना ताई दही नाही बनवत का म्हणून. झाला का मग गुड्डीचा ॲडमिशन झाला? ॲडमिशन करायसाठी गेले होते ना? हो ताई, झाला ॲडमिशन झाला. बापरे, सरळ गेले तर ॲडमिशनच करून आले का? मग आता 11वी तिथंच शिकणार आहे का हे? नाही नाही ताई, तिथं कोचिंग लावला, ते नीटचे क्लासेस नाही का ते तिथं लावला, आणि 11वी 12वी इकडे गावाकडे होय करेल. कशाला हो कुंता तिकडे कोचिंग लावलं म्हणते, हं? आणि इकडे 11वी 12वी करेल म्हणते, कशी कशी करेल पोरगी? अहो ताई, 11वी 12वीला यावं नाही लागत, शाळेत जावं नाही लागत, ते झिरो प्रेझेंटीवर होते म्हणतात 11वी 12वी, फक्त एक्झाम द्यासाठी जायचा. आणि मग शिक्षण शिक्षण कुठून शिकेल? एक्झामच द्यासाठी जाईल तर? ताई ते क्लासेस लावला ना, तिथंच शिकवतात. असं का? आता जाणार आहे 4 तारखेला, क्लासेस चालू होणार आहेत 5 तारखेपासून. अरे बापा, आताच ह्याच 4 तारखेला जाणार आहे का? हो ताई. आणि पिंकी कधी येणार आहे तर? पिंकीचा ना एक पेपर बाकी आहे, उद्या काहीतरी आहे म्हणे, मग पेपर झाला की येईल. असं ना, मग हे राहील कुठं? हं? मग रूम वगैरे पाहिला का? नाही तर ते हॉस्टेल बिस्टेल राहतात ना त्यांचे.
हो हो, आहेत हॉस्टेल वगैरे पाहिलं आम्ही, पण खूप महाग आहेत ताई हॉस्टेल. तर आता विचार आहे दोघी बहिणी रूम करून राहतील. हो जमते ना, तसाही जमते. हा, चल घे बाबा, हा दही घे, मी चालली घरी. या काही कामं नाही झाले आहेत माझे. ताई थांब ना, अप्पे बनवत आहे मी, अप्पे खाऊन जाशील. नाही नाही, आता अप्प्याला उशीर आहे तुझे. तू बोलवायलाही जातो म्हणते ना पाहुण्यांना? हो, बोलवायला जाते आता, अप्प्याचाच नाश्ता करीन म्हणते. हो, चांगला होते ना तो पण नाश्ता छान होते. चल आता काम बिम आहेत, नाही तर थांबली असती. हे कढी बनवून टाकशील आताच, नाही तर जास्त आंबट होईल. हो ठीक आहे ना ताई. अहो बापा दुर्गा, नाही आली असती सांगायला तरी आल्या असत्या पाहुण्या. एवढा मान नाही पाहत काय तुझ्या? हो ना ताई, आलो असतो आम्ही. माहीत आहे माहीत आहे, पण मी दुकानामध्ये आली होती तर म्हटलं आता आलीच दुकानामध्ये तर सांगून देते. तर लवकर याल हं, जास्त उशीर नका करू. हां पार्वतीबाई, लवकर याल. हो हो दुर्गाताई. बाकीच्या पाहुण्या का करून राहिल्या, दिसत नाही आहेत ना? आंघोळीला गेल्या आहेत ना. आता माझी आंघोळ झाली, आता माझी मोठी बहीण गेली आंघोळीला आणि आमच्या इथल्या मोठे बाई तिकडे गेले आहेत बाथरूममध्ये. असं असं. या मग काकू, पाहुण्यांना घेऊन या. मी नाही येत दुर्गा, लक्ष्मी येईल ना सोबत. आता घर तर माहीत आहेच. हं? लक्ष्मी येऊन जाईल सोबत. काल नाही आली होती ना लक्ष्मी? हो काल नाही आली होती लक्ष्मी, पण तुम्ही पण याल ना, लक्ष्मी येईल. नाही नाही, घरी एक जण पाहिजे ना, लक्ष्मी येऊन जाईल. ठीक आहे काकू, मग लक्ष्मीला पाठवा. या मग हं, मी चालली घरी. हो हो ताई, येतो ना. ताई, गोळी आहे का दुकानामध्ये? गोळी कशासाठी? मोठी बाई पोट दुखू दुखू येते म्हणतात आणि 2-3 वेळा गेल्या, ते पिवळी गोळी पाहिजे त्यांना ना, तिखट सहन होत नाही जास्त. आता रात्रीची तिथली भाजी थोडी तेजच होती ना. हो तर नाही खायला पाहिजेत होता, वरण भातच खायला पाहिजेत होता. बोलली मी त्यांना वरण भातच खाऊन नाही खाल्ले म्हणून, तर म्हणायला बसले का म्हटलं असता भाजी नाही खाल्ली असती तर का म्हटलं असता, नाही जमत तिखट तर नाही खायला पाहिजे. तेव्हा त्या कावेरीला समजलं असता. एवढी बनवा लागते का तिखट भाजी? हो बापा बाई, मी तर त्या ना ते गंगूबाई आहेत ना त्यांनाच म्हणत होते आपल्या सुनेबद्दल काही सांगतात म्हणून. खरं आहेच तशी सून त्यांची नाही. हो बापा, काही सांगाच नको बाई. अरे इकडेच आहेत काकू. मी तर आता जोरात आवाज मारणार होती काकू म्हणून. हे दुर्गा आली होती की नाही तर तिच्यासोबत बोलत होती. ये ना बस ना कोणता. विहीन बाई, काल आपण गेलो नव्हतो का त्या मोठे बाईच्या इथं गेलो नव्हतो, समोरच बसल्या होत्या. हं? सांगत होत्या की माझी सून नातीन पोरगा नागपूरला गेले म्हणून त्या पोरीच्या ॲडमिशनसाठी. ते त्यांची सून कुंता. हो ओळखते ना मी यांना, ओळखते ना, पण त्यांच्या सून आहेत म्हणून माहीत नव्हता, अशी ओळखते. मागे लग्नामध्ये वगैरे भेटी झाल्या होत्या तरी. काल आलो होतो आम्ही तुमच्या इथं. हो आईने सांगितलं आल्या होत्या म्हणून. तर काही चाय बी काहीच नाही पेले म्हणत होते तुम्हाला तर. काकू बाकीच्या पाहुण्या कुठे गेल्या? आंघोळी बिंगोळी सुरू आहेत त्यांच्या. आता बाईची आंघोळ झाली. हो पटापटा आंघोळी वगैरे उरकवून टाकायचा म्हटलं. आताच त्या दुर्गाताई माझी जाऊ बोलवायला आल्या होत्या, त्यांच्या इथं जायचं आहे मग. आता नाश्त्यासाठी जायचं आहे का त्यांच्या इथं? नाही नाही कोणता ते जेवण आहे आता, दुपारचं जेवण नाही का, त्यांच्या इथं आहे. हो का, मी बोलवायला चाली नाश्ता करायला चला म्हणून. मा आता नाश्ता करायला आता नाश्ता करू तर मग जेवण केव्हा करू? कोणत्या पोटात जेवण करू बापा? दुर्गाताईच्या इथं जेवण आहे ना. होते ना आता नाश्ता, मग 11-12 वाजे जेवण, तोपर्यंत जिरते ना. नाही नाही, वरच्या वर खाल्लं ना तर पोटातही गडबड होते मग. मी का म्हणतो कुंता, नाश्ता नको करू. येतात वाटल्यास आता बोलवायला आली तर मानाने येतात, पण नाश्ता नको करू, चहा वगैरे पाजून टाकशील. येतात म्हणजे तुम्ही पण चला काकू. मी पण येऊ का आता? हो तर आता पाहुण्यांना कोण आणेल? काकू कोण आणेल सांगा? तुम्ही नाही आणणार तर कोण आणेल? आता सोबत नेली असती तर आंघोळ करून राहिले म्हणता. अरे सरपंच ताई तुम्ही? ये ये इंदू ये. नमस्ते काकू. नमस्ते बाई, नमस्ते. विनबाई ह्या सरपंच आहेत आमच्या गावच्या. हो का, नमस्ते नमस्ते बाई. काकू आमच्या इथे काल सामान घ्यायसाठी आले होते दुकानामध्ये. यांना माहीत झाले पाहुणे आले म्हणून तुमच्या इथं रसाईसाठी घरी सांगत आले, तर म्हणून मी बोलवायला आली पाहुण्यांना. चला बाई आमच्या इथं नाश्ता करायसाठी. अहो मा इंदू, आता हे कोणताही आली आहे बोलवायला. अजून दुर्गाच्या इथं जेवण आहे. कुंता तू बोलवायसाठी चालली का? हो हो ताई, मी बोलवायला चालली, नाश्ता करायला चला म्हणून. हो इंदू, पण मी कुंताला म्हटली तिकडे दुर्गाच्या इथं जेवण आहे तर नाश्ता करायला नाही, पण ठीक आहे आता बोलवायला आले तर चहा वगैरे प्यायसाठी येतो आम्ही, अशी बोलली बापा. तर आता कुंताच्या इथं जायचा विचार आहे. मग आमच्या इथं कधी याल? दुपारी का? हो तसा होऊ शकते. दुर्गाच्या इथं जेवण बिवण केलं, थोडा वेळ बसलं आणि मग तुमच्या घरी. तर ठीक आहे ना मग तसे करा. हं? दुपारी या. आज घरी राहशील का? काल तर घरी नव्हती बाबा इंदू तू. आले होते का तुम्ही आमच्या घराकडे? हो काल दुर्गाच्या घरी आला होता ना आम्ही, तर म्हटलं असाल तर तुमच्या इथं थोडा वेळ बसून जाऊ. हो का, काल मीटिंग होती ना ग्रामपंचायतमध्ये, तर गेली होती मी. आज घरीच आहे मी, घरीच आहे. या मग. हं? हो हो.
अरे बापरे, माझा पोट तर आधीचाच खराब आहे. नाही खात बा एवढे मी, नाही खात अप्पे. आताच गोळी खाल्ली ना इकडे आली मी.
काही नाही होत ना काकू, खा खा, काही नाही होत अप्प्याने, काही नाही होत, पोट खराब नाही होत. आणि किती दिली? 4-5 तर दिली.
हो हो विनबाई खा खा, हा हलका फुलका नाश्ता आहे.
अरे बाबा कुंता, तुला आधीच म्हणली होती मी नाश्ता गिस्ता करशील नको, फक्त चहाच पाचशील म्हणून. हो ना बाई, कशाला नाश्ता केला तर माहीत नाही. हं? आता जेवणही करायला जायचं आहे त्या दुर्गाताईच्या इथं. वेळ आहे ना काकू, जेवण करायला वेळ आहे, आताच नाही होत जेवण, 11-12 वाजतील. हे का 2 तासात नाही तर पचतात. हां पोहे जड होतात बा, पोहे नाही खायच्या.
हो बापा, काल चांगला जेवणही झाला, मग दुपारी पोहे झाले त्या दुर्गाबाईच्या इथं. हं? आणि मग रात्री पण अजून चांगला जेवण झाला, रस वगैरे, सकाळी रस वगैरे झाला, रस पुऱ्या. माझा पोटच खराब झाला.
काकू काहीच नाही होत, खा खा, नाही होत पोट खराब. आता औषधी घेतले ना तुम्ही, गोळ्या घेतल्या ना, नाही होत पोट खराब.
नाही नाही, फजिती होईल बाबा फालतू. नाही होत बाई फजिती गिजिती काही नाही होत, खा, जास्त नाही आहेत.
खाऊन घ्या बाई, अप्पेच आहेत तर काही नाही होत. हां आता एवढ्या मानाने बनवलं तर खाणार नाही का? खाऊन घ्या. तिथं मग वाटल्यास कमी जेवण कराल.
हो बापा, असे म्हणू म्हणू ना हां मला मस्त चारता तुम्ही. हुशार आहात दोघे बहिणी तुम्ही.
<laughs> आता तुम्हीच सांगा, आता ते नाही आहेत ना जास्त, 4-5 तर दिलं. खा, छान मस्त टेस्टी झाले आहेत.
हां, मी म्हटली पोहे बिहे सगळेच बनवतात, चला म्हटली अप्पेच बनवायचे नाश्त्यामध्ये. ते पोहे भजे आता खाऊशे नाही वाटत, नवीन नवीन काहीतरी खाऊशे वाटते. खा खा, मी पाणी आणते.
आज मुक्काम असेल ना मग?
नाही ना मोठी बाई, जाऊन म्हणतात, थांबा म्हणतो आजच्या दिवस, नाही म्हणून राहिले.
का बापा विहीन बाई, हं यावा तर चांगल्या 3-4 दिवसाच्या मुक्कामानं यावा. आता सायंकाळी आमच्या इथं मुक्काम करा मस्त.
नाही नाही बाई, हा झाला तरी आता नाश्ता एवढा झाला, हाच जेवण समजा.
मस्त टेस्टी अप्पे झाले आहेत. वा, हा कशाचे आहेत बाई हे? डाळीचे आहेत की रव्याचे आहेत?
डाळीचे आहेत ताई, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्स.
हो हो, हेच छान छान होतात ते, रव्याचे ना चांगले नाही वाटत, एवढे टेस्टी नाही वाटत. लक्ष्मीनं घरी अप्पे बनवला असेल तर पहिल्यांदा आणून दिला होता ना आमच्या इथं. मी पहिल्यांदा खाल्ली होती, मला तर माहीतच नव्हतं यांना अप्पे म्हणतात म्हणून. मी म्हटली लक्ष्मी एका आणून दिली बापा गोल गोल, तर म्हणते मोठी आई खाऊन तर बघा म्हणते तुम्ही. खाऊन बघितली होती, छान बनवलं होतं लक्ष्मीनं पण. लक्ष्मीलाही सगळं येते बनवता. इथं आल्यावर बनवलं का नाही तर विहीन बाई? हां, लक्ष्मीनं काही बनवलं की नाही?
इडली बनवला होता ना, इडली.
असं असं, हां.